निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
स्वतःचं तोंड दाखवणार नाही. माझ्या पुढे येऊही नका आणि माझा सत्कारही करू नका. माझ्या घरी इतके रोज सत्कार गोळा होतात, मला त्याला काही महत्व नाही. हार फुलं गुच्छे ह्याचा काही अर्थ नसतो. जर आपण गरिबांचे आसू पुसू शकत नाही तर या मिरवणुकीला काय अर्थ नाही. जर आपण समाजाचा उद्धार करू शकत नाही तर या डीजेला काय अर्थ नाही.
संगमनेर तालुक्यातील रहीमपूर गावात आदिवासी दिनानिमित्त भव्य असा कार्यक्रम. आदिवासीसाठी हक्काचं घर आणि शिक्षण देणार, आदिवाशांच्या समस्या त्यांच्या घरी जाऊन जाणून घ्या, त्यांना सर्व सोयी सुविधा मिळाल्याच पाहिजे, हे काम करणाऱ्यालाच भविष्यात तिकीट देणार, असा स्पष्ट इशारा कार्यकर्त्यांना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिला आहे. यानिमित्त आदिवासी दिनाचं औचित्य साधत संगमनेर तालुक्यातील रहीमपूर गावात सचिन शिंदे व पप्पू शेठ उर्फ रवींद्र गाडे यांनी आदिवासी दिनाच्या निमित्तानं आदिवासी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार अमोल खताळ, आदिवासी नेते मारुती मेंगाळ आदी जण उपस्थित होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी आदिवासी बांधवांनी गावातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांची भव्य मिरवणूक काढली. या भव्य अशा समारंभात सुजय विखे पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना काही स्पष्ट सूचना दिल्या आहेत, बघूयात.
अशी आदिवासी समाज बांधवांची मिरवणूक आयोजित झाली. असे सचिनजी शिंदे आणि पप्पूजी गाडे उपस्थित असलेल्या सर्व आमच्या समाजाच्या माता भगिनी, आलेले सर्व समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, या कार्यक्रमासाठी आलेले तमाम समाज बांधव, आलेले सन्मान्य पत्रकार बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वात प्रथम भगवान वीर एकलव्य, भगवान बिरसा मुंडा यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर क्रांतीवीर राघोजी भांगरे या सर्व महामानवांच्या चरणी प्रणाम करून माझ्या वाणीला सुरुवात करत आहे. कार्यक्रम घेतला, सचिन असेल आणि पप्पू असेल, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण यांचं या ठिकाणी स्वागत आणि आभार केले पाहिजे. अनेक युवक आपल्याला सापडले या प्रवासामध्ये. गोकुळचं काम चांगलं आहे. गोकुळ भारतीय जनता पार्टीचा आपण या मंडळाचा अध्यक्ष केलाय. एक अशा गावामध्ये ज्या गावामध्ये विखे पाटील परिवाराचं अस्तित्व नव्हतं, अशा गावामध्ये गोकुळ आणि त्यांच्या युवकांनी स्वकष्टाने स्वहिमतीने ग्रामपंचायतची सत्ता आणली. हे मुलं करू शकतात. बाळक आदिवासी समाजाला गरज आहे. ही या देशाची युवा पिढी आहे आणि युवांनी एकदा ठरवलं तर काय होऊ शकतं हे संगमनेर विधानसभेमधून आपल्याला दिसलं. आणि म्हणून या मतदारसंघाच्या प्रत्येक युवकांनी एक संकल्प आणि एक निश्चय करावा की आदिवासी समाज बांधवांना त्यांच्या अधिकाराची गोष्ट ही आपण देऊन त्यांच्यावर उपकार अजिबात करत नाही. ही त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे आणि त्यांच्या हक्काची गोष्ट आपल्याला त्यांना देऊन फक्त आणि फक्त पुण्य कमवायचं आहे. आणि उद्यापासून कामाला लागा. प्रत्येक एक महिन्यामध्ये आपल्या सगळ्या समाज बांधवांची यादी, त्यांचे रेशन कार्डचे झेरॉक्स, कोणत्या घरामध्ये किती लोक राहतात, प्रत्येक गावाला मी एकच दिवस वेळ देणार, सगळ्यांचा आढावा माझ्याकडे सादर झाला पाहिजे. आणि जो नाही करणार तो आवश्यक आहे. या समाजाचा उद्धार होणं आवश्यक आहे. आणि समाजाचा उद्धार नुसतं शासकीय योजना वरतून पैसे आले आणि खाली पोहोचतच नाही. वरतून निघालेले काल माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मेंढा साहेबांच्या कार्यक्रमाला सांगितलं, मी 2000 कोटी अकोल्याच्या विकासासाठी दिले, ते 2000 कोटीचे 2 रुपये तरी खाली गावापर्यंत पोहोचले का? हे पैसे जातात कुठे? ते खरंच पैसे लोकांना मिळतात आणि जर मिळत असतील तर मग हे घर काय वाढू शकत नाही? हा विचार आपण प्रत्येकाने करायला हवा. हे फक्त युवक करू शकतात. युवकांमध्ये एक असीम ताकद आहे आणि जे लोक म्हणतात की पोराबाळांचा खेळ नाही, हे आपण काम करू त्या दिवशी आपल्याला या मतदारसंघाच्या आणि संगमनेर तालुक्याच्या आदिवासी बांधवांना खरा न्याय दिल्यासारखा वाटेल. आणि मी म्हणून आलेल्या तमाम आमच्या माता भगिनी, सगळ्या युवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आमच्याकडून देखील अनेक गोष्टीमध्ये दिरंगाई झाली, पण हे तितकंच खरं आहे की तुमच्या प्रश्न मांडण्यासाठी कधीही कोणी पुढारी आमच्यापर्यंत आला नाही. गेले 15 वर्ष जनता दरबार घेत असताना आजपर्यंत एकही अर्ज आशिष आपल्याला एकही अर्ज आदिवासी समाजाला डीपी पाहिजे असा आला नाही. devendrafadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण काम करत आहोत. जिल्ह्याचे पालकमंत्री आपले, मतदारसंघाचे आमदार आपले, संगमनेर मतदारसंघाचा आमदार आपला, सगळ्या गावाचे सरपंच आपले, तरी सुद्धा जर आदिवासी त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहत असतील तर ही सत्ता मला मान्य नाही. ही सत्ता मला मान्य नाही. आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे आणि मी तुम्हाला कधीही पैसे द्यायला सांगणार नाही. तुम्ही फक्त याद्या तयार करा आणि जो युवक पुढच्या 6 महिन्यामध्ये या आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी काम करेल, जो युवक आदिवासी समाजाच्या प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथले असलेले लहान मुलांना शिक्षण घेण्याच्या दृष्टिकोनातून पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम घेईल, कपडे वाटपाचा कार्यक्रम घेईल, धान्य वाटपाचा कार्यक्रम घेईल, याच्या पुढे ग्रामपंचायत निवडणुकीला त्याला तिकीट दिलं जाणार, अन्य तिकीट मिळणार नाही.
प्रत्येकाला सत्ता पाहिजे, पण गरिबांचं काम कोणाला करायचं नाही. एकदा एकदा जेवढ्या पुढारी स्टेजवर बसते एक त्यांची फार ताकद आहे. जर चोरल्यामध्ये ग्रामपंचायत आपल्याकडे येऊ शकते, कोरलेवाडीमध्ये ग्रामपंचायत आपल्याकडे येऊ शकते, तर उमरी बाळापूरची ग्रामपंचायत का जाते हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. आणि मी या लोकांना समजून सांगण्याच्या पलीकडे गेलो, यांचे वाद मी संपवू शकत नाही, हे भांडणं यांचे संपणार नाही. पोरांना बाहेर काढा. आदिवासी समाज असेल, SC समाज असेल, OBC समाज असेल, मातंग समाज असेल, यांना एकत्रित घेऊन एक मूठ बनून आपण जनतेचा विकास करत राहू. हे मुलांना करायचंय, मुलांना या राजकारणामध्ये पडायचं नाही. तुम्ही पदासाठी भांडू नका, पद यांना भांडू द्या. मला सरपंच व्हायचंय, मला चेअरमन व्हायचंय, भांडा. मुलं हे म्हटले पाहिजे मला काही नको, मला आदिवासीला घर द्यायचंय. हे संकल्प आपल्याला करायचा, पदासाठी नाही. पदासाठी लाचारी पत्करलेला माणसं कधीही मोठे होऊ शकत नाही. निस्वार्थ भावनेने काम करा. माझा भाऊ मोठा झाला पाहिजे, माझ्या भावाला संधी मिळाली पाहिजे. आणि याचं उदाहरण तुमच्यापुढे आहे की संगमनेर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला देखील आमदार व्हायची इच्छा होती, पण मी हा विचार केला की माझा छोटा भाऊ जर आमदार होत असेल तर आपण त्याला मोठा करू, आणि म्हणून जनतेच्या आशीर्वादावर अमोल खताळ आमदार झाला. माणसाने मन मोठं ठेवलं पाहिजे. संकुचित मनामध्ये आपण प्रपंच निर्माण करू शकत नाही, संकुचित मनामध्ये गावाचा विकास होऊ शकत नाही, संकुचित मनामध्ये समाजाचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून मन मोठं करून आपण जरी मागे राहिलो तरी माझा मित्र हा मोठा झाला पाहिजे. आपण जरी मागे राहिलो तरी या मतदारसंघाच्या प्रत्येक आदिवासी समाजा बांधवाकडे त्याच्या हक्काची जागा, त्याच्या हक्काचं घर, त्याच्या हक्काचं टोल आणि त्याच्या हक्काचं जाती प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय आता कार्यक्रम घ्यायचा नाही. हा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या दृष्टिकोनातून अतिशय प्रामाणिक आणि अतिशय कमी गरजा असणारा, अतिशय कमी अपेक्षा असणारा आणि अतिशय नैतिकतेने जगणारा समाज आहे. काय मागितलं समाजाने आपल्याकडून आजपर्यंत? आजही या 26 गावांमध्ये आदिवासी समाज बांधव अतिक्रमणाच्या जागेमध्ये राहतात. आजही संगमनेर तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज आपल्या हक्काच्या जागेसाठी लढत आहे. एवढ्या शासकीय योजना येऊन देखील यांचं भलं होत नाही. आदिवासी शाळा उघडल्या जातात, पण आदिवासी समाजाचा एकही बांधव शासकीय अधिकारी होऊ शकत नाही. आणि मग ज्या ज्या मान्यवरांनी या समाजाच्या उद्धारासाठी संघर्ष केला दुर्दैवाने त्या प्रत्येक संघर्षाला अनेक लोकांनी प्राण गमावले, पण कधी समाजाचा म्हणावा तितका उद्धार होऊ शकला नाही. ही या आज महाराष्ट्राची शोकांतिका आहे. आणि याचं सगळ्यात मोठं कारण भ्रष्टाचार. प्रत्येक अधिकारी ज्याची जबाबदारी या योजनेची अंमलबजावणी करणं आहे, तो प्रत्येक अधिकारी या योजनेला समाजापर्यंत पोहोचून न देणे, या योजनेतून आपल्या आपल्या उपजीविका चालवण्याचा प्रयत्न करणे आणि या समाजाला त्यांच्या मूलभूत गरजांपासून वंचित ठेवण्याचं काम करणे. आणि म्हणून गोकुळ दिघे असतील, आशिष असेल, सचिन असेल, पप्पू असेल आणि जेवढे युवक आज माझ्या बरोबर या इथं आहे, पुढच्या एक वर्षामध्ये प्रत्येक आदिवासीच्या भागामध्ये शिबिर झालं पाहिजे. दाखल्यांचं शिबिर घ्या, कुपनाचं शिबिर घ्या, जागेंचं शिबिर घ्या, घरकुलचं शिबिर घ्या आणि पुढच्या एक वर्षामध्ये प्रत्येक आदिवासी समाज बांधवाचा मुलगा हा शाळेत शिकायला जाईल. त्याला कपडे द्या, त्याला पुस्तकं द्या. हे आपल्याला करायचं. हे मिरवणुकी होतात हो, मिरवणुकी होतात, नाच गाणं होतं आणि परत पुढच्या वेळेस कार्यक्रमाला आल्यानंतर एकाही आदिवासी समाजाला आपण घर देऊ शकलो नाही तर या कार्यक्रमाला काही अर्थ नाही. आपली जबाबदारी आहे, आपली नैतिक जबाबदारी म्हणून मला खरंच आनंद वाटतो जोर्वे गावातील आमच्या युवकांचे की जोर्वे गावामध्ये आदिवासी समाजासाठी आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून एक अभूतपूर्व अशी प्रधानमंत्री आवास योजना राबवतोय आणि सगळ्यांना पक्के घर देण्याचं काम आपल्या युवकांच्या माध्यमातून होतं. हे नुसतं जोर्वे गावापुरती नव्हे, रहीमपुरामध्ये पण आपण स्मशानभूमीसाठी निधी देण्याचा प्रयत्न केला. अहो, एक साधी डीपी द्यायला आदिवासी समाज बांधवांना वर्ष वर्ष वाट पाहावं लागते. एका डीपीसाठी, एका लाईटसाठी शिष्टमंडळ घेऊन यावं लागतं. हायमास्ट पुढाऱ्यांच्या घरी उभे, सरपंचाच्या डीप्या मंजूर होतात, सोसायटीच्या चेअरमनच्या डीप्या मंजूर होतात, संस्थेच्या संचालकांच्या डीप्या मंजूर होतात, पण आदिवासी समाज बांधवाला मूलभूत हक्काची त्यांच्या घरामध्ये असलेले विजेचे डीपे मंजूर होतात. आणि ही माझी शेवटची वेळ या कार्यक्रमाला येण्याची. जेव्हा हे दोघं माझ्याकडे कार्यक्रम घ्यायला मोठ्या गर्दी घेऊन आले, 20-25 पोरांचा गठ्ठा माझ्याकडे आला. मी यांना एकच प्रश्न विचारला, याच्यापैकी आदिवासी किती आहेत? एकही नव्हतं, एकही नव्हतं. आणि मला आनंद वाटतो की या दोघांनी त्याचा बोध घेऊन सगळ्या तालुक्याचे आदिवासी समाज बांधव आज इथे एकत्रित केले आणि हा कार्यक्रम घेतला. कारण की जनजागृती करण्याची वेळ आहे. तर आपण आज 21व्या शतकामध्ये राज्यामध्ये आपलं सरकार आहे, केंद्रामध्ये आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सरकार बनवलं.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.